श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी देवघरात देवांची मांडणी कशी केलेली आहे. तर हा आहे लक्ष्मी मातेचा फोटो, त्याच्या बाजूला स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे, जी मी केंद्रातूनच आणलेली आहे. आता तिला वर्ष होत आले, गुरुपौर्णिमेलाच आणली होती मी. त्याच्या बाजूला स्वामींचा फोटो आहे, त्याच्या थोडंसं खाली साईबाबांचा फोटो आहे. नंतर ही आहे आमची कुलदैवत तुळजाभवानी माता, तिचा टाक आहे. नंतर हे आहे श्रीयंत्र, ते पण मी केंद्रातूनच आणलेलं आहे. हा आहे बाळूमामांचा फोटो. त्याच्या त्याच्याच थोडंसं खाली मी हे कवड्या कवड्या लावलेल्या आहेत, जे की सात कवड्या आहेत. त्याला मी हळदी लावून पिवळं करून ठेवते, त्याच्यावर हळदी कुंकू घालून फुलं वाहिलेली आहेत वाहिलेली आहेत. आणि हा आहे खंडोबाचा टाक, त्याच्या बाजूला श्रीकृष्णाची मूर्ती आहे. या सगळे जे टाक आहेत, ज्या मूर्ती आहेत, ते मी केंद्रातूनच घेतलेले आहेत. आणि ही हा टाक आहे कालभैरवाचा. ही आहे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. ही आहे साईबाबांची मूर्ती, जी की मी शिर्डीला गेले होते दोन वर्षापूर्वी, तेव्हा तिथनं आणलेली आहे. त्याच्यानंतर हा आहे आपला गणपती बाप्पा. आणि हा पण हे जे यंत्र आहे ते मी सगळं केंद्रातूनच आणलेले आहे. त्याच्यानंतर हा कॉईन आहे लक्ष्मी मातेचा, हा पण एक कॉईन आहे चांदीचं, त्याच्यावर गणपती लक्ष्मी माता आहे. ही साईबाबांच्या पादुका आहेत. ही आहे आणि ही आहे कमलगट्ट्याची माळ. त्याच्या बाजूलाच मी या वाटीत ठेवले आहेत नाणी. नंतर इथे मी हा असा दिवा लावलेला आहे. त्याच्यानंतर हा मी मंगल कलश इथे स्थापन केलेला आहे, जे तुम्ही बघू शकता. हा असा मंगल कलश मी इथे ठेवलेला आहे. त्याच्यात थोडंसं बाजूला आहे शंख. असा हा माझा देवारा आहे. त्याच्यानंतर देवाऱ्याच्या वर इथं मी हे देवाऱ्याच्या वर हे मी पिरामिड ठेवलेले आहे, ते पण मी केंद्रातूनच आणलेलं आहे. असं म्हणतात की ते देवाऱ्याच्या वर ठेवावं आणि जेणेकरून देवारा हा प्लेनच असावा, त्याला कळस नसावा, म्हणून मी असा हा देवारा प्लेनच घेतलेला आहे. त्याच्याच वर थोडंसं अशी अशी काच बसवून घेतली आहे आणि त्याच्यावर मी हा हा फोटोसुद्धा मी केंद्रातूनच आणलेला आहे. ह्याला आता मला वाटतं दहा वर्ष होऊन गेली आहेत या फोटोला, केंद्रातूनच घेतलेला आहे. त्याच्या बाजूला मी ही मोरपंख लावलेली आहेत दोन्ही साईडला, ही पण मी केंद्रातूनच आणलेली आहेत. असा हा माझा देवारा आहे. हा माझा देवारा आहे असा. त्याला मी देवाऱ्याला मधून लाईटिंग लावलेली आहे, अंधार येतो ना म्हणून मी लाईट लावलेली आहे. इथे मी अगरबत्ती लावते. असा हा माझा देवारा आहे. आणि या याच्या बॉक्समध्ये मी देवांच्या पोथी ठेवते सगळ्या, जेणेकरून ज्या मी रोज वापरते, रोज वाचते मी या पोथी. त्याच्या खाली हा असा बॉक्स बनवून घेतला आहे मी. त्याच्यात सगळं देवाचं साहित्य ठेवते मी. देवाचा कपडा, देवांची वस्त्र, रांगोळीचे साचे सगळं मी याच्यातच ठेवते की जेणेकरून पटकन आपल्याला भेटलं पाहिजे म्हणून. आणि या हा बॉक्स मला बनवून घे बनवून घेतला आहे हा मी बॉक्स मुद्दामून, कारण त्याच्यावर मला हा देवारा ठेवायचा होता. माझा देवारा पण खूप मोठा आहे आणि हा माझा देवारा बरोबर ईशान्य कोण्यातच ठेवण्यात आलेला आहे, कारण हा मला जो कोपरा भेटला आहे तो ईशान्य कोणाचा आहे. असं म्हणतात की देवघर ईशान्य कोण्यातच असावे, त्याचप्रमाणे माझं हे देवघर झालेले आहे आणि माझं देवघर हॉलमध्येच आहे. मला ईशान्य कोपऱ्यात हा असा बॉक्स भेटलेला आहे, त्याच्यामुळे मला देवघर व्यवस्थित ठेवता आलं आणि देवघर पण व्यवस्थित राहिलं आहे आणि स्वामींचा फोटो पण त्याच्यात व्यवस्थित बसला आहे. आणि हे असं मी इथं तोरण लावलेले आहे आणि हिरवा हिरवाच बल लावला आहे, कारण मी पहिल्यांदा व्हाईट लावला होता, तर केंद्रात विचारलं तर ते बोलले तिथे व्हाईट नका, हिरव्या कलरचा लावा, म्हणून मी तिथे बदलून हा हिरव्या कलरचा लावला आहे. या दोन्ही साईडला मी अशा लट सोडलेले आहेत, जेणेकरून तिथं छान दिसावं म्हणून. मला असं देवघर सजवायला खूप आवडतं. हे आहे माझं माझं देवघर छोटं नाही, मोठंच आहे आणि बॉक्समध्ये ते व्यवस्थित फिट झालं आहे. घरात राहायला यायच्या अगोदरच मी ते देवघर घेतलेलं आहे. मोजमाप केलं त्याच्यानंतरच मी आणलं आहे, कारण ते तिथं व्यवस्थित बसलं पाहिजे ना. हा बॉक्स पण मी मोजूनच हे करून हा बॉक्स पण मी तिथं माप घेतलं आहे आणि नंतर बनवून घेतलं आहे, जेणेकरून त्याच्यावर देवारा राहावा. कारण खाली जर देवघर ठेवलं तर ते कचरा काढते वेळी वगैरे झाडू लागते, ते बरोबर वाटत नाही, म्हणून मी तसं बस बनवून घेतले आणि त्याच्यावर हा देवारा बसवलेला आहे व्यवस्थित. आणि मला जागा पण व्यवस्थित भेटली, ईशान्य कोपरा म्हणजे ईशान्यच कोपरा भेटला आहे मला देवघरासाठी. आणि असा आहे स्वामींचा इथे फोटो लावला आहे, त्याला पण लाईटिंग सोडली आहे मी व्हाईट कलरची, जेणेकरून ते छान दिसतं.